आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
सर्वप्रथम तर जे बेसिक प्रश्न आहेत आपल्या शहराचे, सांडपाणी व्यवस्था नाही आहे व्यवस्थित, रस्ते झालेले नाही आहेत, तसेच घनकचरा, जे कचऱ्याचे जे प्रॉब्लेम चालू आहेत सध्या, ते सगळं निर्मूलन करण्यासाठी आम्ही कटिबद्ध तर आहोतच. त्यासोबतच महिलांसाठी एक उद्योगधंदा काढण्यासाठी आम्ही इथे प्रयत्न करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आम्ही लवकरच 6 महिन्यातच आमचं म्हणजे निवडणुका झाल्यानंतर, गुलाल लागल्यानंतर आम्ही 6 महिन्यातच कल्लेश्वर तलावाच्या तिकडे आम्ही तयार करणार आहोत. तसेच उद्योगधंदा तयार करण्यासोबतच युवकांना प्रत्येकाला हाताला काम लागावे यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला घर आणि घरातल्या व्यक्तीला काम हे आमचं विजन असणार आहे. लाभ मिळत नसते नाही त्याच्यापेक्षा आपण उपाययोजना करत नाही असं मला वाटतंय. नक्कीच आमची महायुतीचे सरकार आल्यानंतर या सगळ्या उपाययोजना त्यांना लागू होणार आहेत आणि जास्तीत जास्त लोकांना घरं त्यांना स्वतःची मिळावीत यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि तसेच पूर्ण शिरोळ शहरामधून आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महायुती पुरस्कृत ताराराणी आघाडी या आघाडीमधून आम्ही सगळेजण उभे आहोत. प्रत्येक मतदार आमच्या प्रत्येक उमेदवाराला व आम्हाला म्हणजे स्वतः नगराध्यक्षपदासाठी मी जी उभी आहे त्यांना सगळ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळत आहे. त्यामुळे शिरोळच्या सर्व जनतेचा आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि असंच प्रेम आम्हाला पुढेही देत राहावे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.